तेव्हा ऐकत नाही तो, आंघोळ करून नाही राहिला. बारा वाजले तरी.
आंघोळ केली नाही का त्याने अजून?
नाही ना, कधीच ओरडू राहिले एक तासपासून, आंघोळ कर आंघोळ करतो. पुन्हा त्याला सायकल खेळू राहिले. त्याला सांगा बरं.
थांब मी पाहतो. हा सांगतो. माऊली, आंघोळ नाही करायची का?
नाही पप्पा, खेळू द्या ना थोडा वेळ.
अरे बारा वाजले आणि तू म्हणतो थोडा वेळ खेळू द्या.
मग मला बाहेर काढायची आंघोळ.
बाहेर करायची?
हा.
मग चाल बाहेर कर, पण कर चल.
चल.
सायकल दे बरं पहिली लावून. लाव रे सायकल आणि चाल.
मम्मी तू टप आण ना.
तो पाय येतो, बस पाणी पाय.
हा. ते एवढं थंड आहे, ते गरम आण.
गरम आणू?
हा.
बरं थांब, तापेला.
गार पाणी येते.
चड्डी घालू का?
हा काढ.
अंडरपॅन्ट घालेले.
हा काढ पॅन्ट.
अंडरपॅन्ट घालेले.
तापवलंय ना पाणी?
तापवलंय अहो, कधीच पाणी तापून ठेवेल.
पप्पा पप्पा या.
हम्म.
आणि बस आता याच्यात कर.
सकाळी उठल्या उठल्या आंघोळ करून घ्यायची.
अजून थंड आहे, हा घाल बांध.
आता कोमट आहे, मस्त आहे कोमट आहे.
आज कोमट आहे ना आता, बारा वाजले, ऊन आहे ना आता बाहेर.
एक तर लाईट गेली, आता संध्याकाळीच लाईट येईल.
याल.
हम्म, व्यवस्थित कर आंघोळ.
उन्हाची ना थंड थंड पाण्याने आंघोळ करायची राहते.
व्यवस्थित व्यवस्थित, उड्या नको मारू, डोक्यावर पाणी घे, चाल.
निघालो का?
नाही.
अरे मी चोळून देते ना चांगलं.
नाही.
बस त्याच्यात.
मी बोलली राहिले माऊली.
माझं वय ना.
अरे अरे, हाय हा,
वय झालं बरोबर गेलं.
त्याला असं लागत आहे मोकळं आंघोळ खेळायला. ये बाय, त्याचा स्विमिंग पूल आहे तो.
हा ना, त्या काय उपयोग होत्या आंघोळीचा आता? अशी कशी आंघोळ?
अय बाबा, अरे अशी कशी आंघोळ?
नाही ना, आखी वल्ली केली प्यान. अशी कोणती आंघोळ? ओय!
अरे बास ना.
साबण आणते, त्या साबण लावायचं पाणी नाही ठेवलं.
तू साबण घेऊन ये, साबण घेऊन ये, शॅम्पू घेऊन ये.
पाणी का असं टिंपवलंय?
अरे बास. अय अरे तो फुटल ना तो टब. उडू नको पाणी, माझ्या अंगावर उडतंय.
माऊली साबण लाव. तेव्हा लाव, सांगेल त्याला काहीतरी.
थांब, तू बाहेर ये, इकडे बाहेर ये तू, इकडे बाहेर ये पटकन.
ये ना ये ना.
साबण लाव, पाणी नको फेकू अंगावर.
मला बस
थांब थांब, ते पाणी सगळं साबणाचं होईल.
माऊली मी साबण लावते.
पाणी उडू नको आता.
माऊली वल्ल नको करू मला.
कोमट राहिलं थोडं उन्हाने.
हा हो, हा ना,
मग कोमटच पाहिजे, गरम कशाला उन्हा मग.
हा. मग कोमटच पाहिजे तसं.
अय थांब ना, थांब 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 ना, पाणी नको संपू माऊली.
थांब ना, पाणी नको टाकू, व्यवस्थित साबण तर लाव व्यवस्थित.
अशी कशी आंघोळ आहे रे माऊली तुझी? थांब
मी आता आहे ना बाबा, आता मी हे दोन घेतलं ना, मी डायरेक्ट तिथून उडी मारू, याच्यात उडी मारील.
हा हा, तो टप फुटल माहिती का?
थांब ना माऊली, साबण लावून घे ना.
ए, मग मोठं ना. आता
लय कठीण आहे माऊली, थांब ना थांब ना, मी वल्ली होऊ राहिले.
बाबूला मला का? नाही का?
नको मला वल्ल नको करू, साबणाचं लगेच बसू नको. थांब, कसं वाटतंय सांगा ना याला.
थांब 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 पहिले
थांब ना, सगळं पाणी साबणाचं होईल.
लगेच बाबा बरं का तुम्ही लगेच.
थांब.
थांब, उडी नको मारू लगेच, त्याच्यात मग येतो लागल. थांब, हा मग
हे कठीण पोरगं. अरे बाई, केस धुवायची होती
हे बा, हा पाय कसा आंघोळ करतोय हा.
म्हणून म्हणले ते टापात नको.
बस झालं, चाल उठ पटकन.
पूर्ण वल्ला केलंय मला त्यांनी.
ये बाय,
बघू काय होय माऊली, ते असं काय आहे? तुम्ही कशाला आणलं बरं आटप?
धर, डोक्यावर पाणी घे, चाल
देतो मी जाऊंगा.
डोक्यावर पाणी घे व्यवस्थित.
डोकं चोळला मी चोळू काय?
होय, टॉवेल घेऊन ये पटकन जाय. तो कवर खेळत बसल पाण्यात. उठ लवकर, चाल उठ लवकर. पाणी नको फेकू ना, पाणी नको फेकू.
मी आता आहे ना उडी मारतो.
माऊली बस, चल आता. हाय, बस ना, बस ना, उठ.
नाही
मी तुझ्या अंगावर पाणी टाकते सगळं. उठ, उभं राहिले इथं.
उठ उठ लवकर.
अंगावर टाकते तुझ्या पाणी, उठ ना.
नाही नाही नंतर काय
आता काय करायचं? मला दळण करायचंय.
तुम्हाला आंघोळ माझी मला तर
अरे
हा
आंघोळ घातली म्हणून माझ्यावर
आपल्याला गावामध्ये जायचंय.
हो, तुम्हाला गावात जायचं.
राहिली.
हा, अरे उठ ना लवकर. हर हर गंगे कर, उठ उठ लवकर,
आय.
बंगे बंगे जंगे.
बस खाली. लय मस्तीखोर माऊली आहे.
उठ ना रे. उठ उठ बाजा, उठ उठ ना, उठ.
नाही तुम्हाला
आता संपवायचंय आता आहे ना, फक्त आहे ना ब- उभा. ए! काय मेंटल आहे रे तू? थांब आता सरळवर आहे. थांब
I I रे या.
टाक डोक्यावर टाक, डोक्यावर टाक,
खाली जड आहे.
अरे डोक्यावर टाक.
आय लोळू नको, लोळू नको आता. अरे काय नाही करत.
चल लवकर, अंग पुसून घे, चल. धर त्याला, धर धर त्याला, धर धर, जा घेऊन घरामध्ये.